मिसळपावचा नाश्ता आहे. आपण आपल्या नवीन इमारतीमध्ये, उरळी कांचनच्या नवीन इमारतीमध्ये आलो आहोत आणि तिथे आज आपण नाश्त्याला मिसळपाव केलेली आहे. बंद करून ठेव.
आणि
इथे आपण उरळी कांचनला नवीन घरामध्ये शिफ्ट झालो आहोत आणि काही लोकांना आपण घेऊन आलेलो आहोत इथे. आधी बघूया आपण कसं इथे जमतंय, कसं सगळ्या गोष्टी. त्यामुळं आपण अर्ध्या निम्म्या लोकांना घेऊन आलेलो आहे. निम्मी लोक अजूनही हांडेवाडीमध्ये आपल्या वृद्धाश्रमात आहेत. आणि आजचा नाश्ता आपण आज विचार केला होता मिसळपावचा नाश्ता करू, पण पाव आता उरळी कांचन हे उरळी कांचनपासून हे ना 7 किलोमीटर अंतरावर आपलं हे गाव आहे आणि इथनं जाऊन आणायचं म्हणजे थोडासा प्रॉब्लेम होता. पण नेमकं आज इच्छा तिथे मार्ग म्हणतो एक बेकरीवाला गेला, त्याच्याकडनं आपण पाव घेतले. आणि कांदा कोणाला पाहिजे नाही? हां, कांदा चाहिए? प्याज तुला पाहिजे नाही कांदा? याच्यात टाकू का इथं टाकू? मग प्याज चाहिए? प्याज इसमें, हाँ, इसमें डाल के साथ मिसल पाव बनाया, मिसल पाव. आपको प्याज?